नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. शाश्वत विकासासाठी निलंगा पंचायत समिती व सर्व ग्रामपंचायती हिरिरीने भाग घेऊन राज्यात नवा पॅटर्न तयार करतील, असा विश्वास निलंगा येथे आयोजित पंचायत राज विभागाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान कार्यशाळेवेळी गट विकास अधिकारी सोपान केले यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना गट विकास अधिकारी सोपान केले म्हणाले की, संयुक्त राष्ट्रांनी शाश्वत विकासासाठी 2030 अजेंडा जाहीर केला आहे आणि या जागतिक अजेंडाची थीम कोणालाही मागे सोडू नका आहे. संयुक्त राष्ट्रांनी 17 शाश्वत विकास उद्दिष्टे आणि त्याअंतर्गत 169 उद्दिष्टे जाहीर केली आहेत आणि त्यांची अंमलबजावणी 1 जानेवारी 2016 पासून भारतात सुरू झाली आहे. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकास उद्दिष्टांचे स्थानिकीकरण करण्यासाठी शाश्वत विकास उद्दिष्टांचे नवरत्न संकल्पनेत रूपांतर केले आहे. त्यानुसार सरकारचे विविध विभाग ग्रामीण विकासासाठी पावले उचलत आहेत. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासात पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान आहे आणि त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेद्वारे ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साध्य करणे हे मुख्य ध्येय आहे. राज्यातील बहुतेक विकास योजना पंचायत राज संस्थांद्वारे राबवल्या जातात. त्यानुसार ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहन देईल. ग्रामीण विकास विभाग आणि सरकारच्या इतर विभागांच्या विविध योजना जिल्हा परिषदांमार्फत राबवल्या जातात. या योजना प्रभावीपणे आणि जलद गतीने राबवून त्यांचे लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवणे, त्याद्वारे ग्रामीण भागातील लोकांचे राहणीमान सुधारणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागासाठी चळवळ निर्माण करणे, ग्रामीण नागरिकांना सुलभ पद्धतीने सेवा देणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या प्रमुख क्षेत्रात ग्रामपंचायतींचा सहभाग वाढवणे, पंचायत राज संस्थेला ऊर्जा देणे या संकल्पनेसह मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. त्यामध्ये निलंगा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती नुसता सहभाग नाही तर खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात काम करतील, असा विश्वासही निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान केले यांनी यावेळी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की, ग्रामीण भागात प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना त्यांच्या कामगिरीच्या आधारे प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान पुरस्कार मोहीम राबवण्यात येत आहे.
तालुका, जिल्हा, महसूल विभाग आणि राज्य या चारही पातळ्यांवर उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांना पुरस्कार देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य व तालुक्यातील विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते.